शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ मैत्रिणीनो. सकाळच्या वाजलेल्या आहेत 5 वाजून 10 मिनटं झालेले आहे. आणि लक्की बघा पायात खेळत होता. आणि रात्रभर असा एवढा मोठा पाऊस चालू आहे ना, रात्रभर पाऊस आहे. रात्री 9:30ला चालू झालेला पाऊस आहे, चालूच आहे, अजून बंद नाही झालेला. तर आता बनवायचं टिफिनसाठी मेथीची भाजी आणि चपात्या बनवायच्या आहेत. तर पटापट मेथीची भाजी बनवून घेतली, त्यांच्या पुरत्या 2 चपात्या बनवल्या. पाऊस जरा आता उघडला आहे, ते गेले, 5:30 वाजलेत. आणि आता एक अर्जंट ब्लाऊज आहे, त्याला हुकं वगैरे लावून द्यायचे आहेत, कारण काल शिवलेला मी, फक्त हुक वगैरे लावायचे राहिलेले. बघा पाऊस परत चालू झालेला आहे. आता ते गेलेत, पण आता रिक्षा वगैरे भेटते का नाही काय माहिती, नाही तर स्टेशनला चालत जावं लागते. बेलापूर स्टेशन काय जवळच आहे, तरी पण पाऊस असला म्हणजे भिजतं छत्रीत वगैरे. तर हा बघा, हा काल एक ब्लाऊज शिवलेला, तर ह्याला आता हुक वगैरे I hook करायचे आणि तुरपाई करायचे. तर हे 2 ब्लाऊज बघा मी शिवलेले आहेत. हा एक शिवलेला, ह्याला आधीच हुक वगैरे लावून ठेवलेले, याचे हुक्स वगैरे लावून झालेत. कसा शिवला आहे, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. आणि लकीची मस्ती चालू आहे इथे. आता लकी बघा बेड खालून असा पळतोय, कसा उड्या मारतोय. बघूच तर असं तिथे बघूच तर इथे दिसतोय. आणि ते मी सकाळ सकाळी टीव्हीला धनगरी जीवन लावून बघत बसते, बसत नाही, धनगरी जीवन लावते आणि मी कामं करत असते. तर हा बघा लकी कसा पळतोय ते बघा, हे इथे बघूच तर लगेच नजर त्याची. असं रोज सकाळी असतं, भरपूर खेळत असतो. तर सर्व आता काम वगैरे आवरून घेतलेलं आहे छानपैकी. उजीड बघा किती पडलाय, जरा पाऊस उघडलाय तर मस्त असं फ्रेश वाटतं या. मी इकडे एक विंडो आहे, पण हे मी उघडत नाही जास्त करून, समोरचीच खोलते, कारण हवा घरामध्ये खूप येते. आता सर्व लादी वगैरे सर्व काम करून झालेलं आहे माझं. खूप छान वाटते, फ्रेश वाटते. पण पाऊस जरा मोठा बाहेर चालू आहे, आता परत चालू झालेला आहे. आणि लकी बघा आता झोपलेला आहे. आता मला देवपूजा वगैरे करायची. आणि बघा परत धनगरी जीवन चालूच आहे. नंतर इथे 9 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. पाऊस बाहेर आहे बघा, मग खिडकी वगैरे लावून घेतली, मोठा पाऊस. आणि इथे नाश्ता करायला बसले तर लकी बघा मला दे म्हणून मागत होता, उभा राहत होता. त्याला कसं आपलं आपण खातो ते चपाती भात वगैरे हे द्यायचं नसतं, त्यांचं खाणंच त्यांना द्यायचं असतं. तरी पण मी त्याला थोडीशी चपाती थोडासा भाती देतो, त्यांना ते पचत नाही, यांची पचनशक्ती खूप कमी असते. आणि खाऊन झाल्यानंतर बघा त्याला किती विश्वास आहे, किती विश्वास, मी विश्वासानं असं म्हणजे झोपला आहे तो बघा. मी त्याला अशी गोंजरते, जवळजवळ तो एक 15 मिनटं असंच झोपलेला एका जाग्यावरती. मी डोक्यावरून हात त्याच्या काढला तरी तो झोपलेलाच होता. म्हणजे त्याला किती विश्वास आहे बघा की मग ह्यांच्यापासून मला काहीच भीती नाही म्हणून. ते झालं तर दुपारच्या जेवणामध्ये मशरूम बनवायचं होतं, तर इथे मशरूम बनवून घेतलेलं आहे बघा. आणि त्या दिवशीपेक्षा मी आज, त्या दिवशी मी पातळ बनवलेलं, आज जरा थोडीशी अशी ग्रेव्ही, कारण त्या दिवशी आम्ही चौघं खायला होतो, आज आम्ही दोघीच आहे. मग जरा वेगळ्या टाईपमध्ये बनवलेला आहे. मसाला तोच आहे त्या दिवशी बनवलेला बघा, कांदा टोमॅटो वगैरे, पण खूप छान झालेला. आणि बाजरीची भाकरी, मी बाजरीच्या भाकरी दोघीसाठी केलेल्या. तर बाजरीच्या भाकरीसोबत मशरूम खाल्लेलं आहे. एवढं टेस्टी लागलं ना, खूप छान लागलेलं. तर सर्व आता हे बघा मशरूम वगैरे बनवून झालेलं आहे, भाकरी वगैरे बनवून झालेत, पाऊस पण वगैरे. आणि ही एक ऑनलाईन फ्रॉक मागवलेलं 350 रुपयाला. खूप छान कलर आहे, किती मस्त त्याच्यावरती डिझाईन आहे बघा. 350 रुपयात खूप छान फ्रॉक मिळाला. तर झालं सर्व मैत्रिणींनो काम, नाश्ता वगैरे सर्व झालेलं आहे. आता मशीनवरची कामं करायची आहेत मला. आज मी कुठे बाहेर गेलीच नाही भाजी वगैरे आणायला. तर छोटासा व्हिडिओ आहे, व्हिडिओ आवडला तर कमेंट करा, सबस्क्राईब नक्की.